हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर दर उन्हाळ्यामध्ये साबुदाण्याचे, बटाट्याचे, तांदळाचे पापड बनवतो. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पोह्यांचे पापड नक्की बनवा. पोह्यांचे पापड खुसखुशीत आणि कुरकुरीत असे होतात. जेवताना आपल्याला तोंडी लावण्यासाठी कुरकुरीत पापड तर नक्कीच लागतो. तर हे कुरकुरीत आणि खुसखुशीत पोह्यांचे पापड घरी नक्की बनवा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे पोह्यांचे पापड बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन कप पोहे घेतलेत. दोन वेळेला स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे जो काही कचरा असेल तो निघून जाईल. आणि दोन ते तीन ग्लास पाणी घालून हे पोहे मी रात्रभर भिजत ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकताय, हाताने स्मॅश केले तरी हे पोहे बारीक होत आहेत. तर आता हे पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे पोहे घालून आपण पोहे हे बारीक करून घेऊया. दोन कप पोह्यांसाठी दोन कप पाणी वापरून हे पोहे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे पोह्यांची. तर दोन कप पोहे आणि दोन कप पाणी घालून पेस्ट बनवल्यानंतर हे मिश्रण सहा कप होतं. तर हे सगळं मिश्रण एका पातेल्यामध्ये आपण आता मोजून घेऊया. तर इथे टोटल सहा कप मिश्रण झालेलं आहे. आणि हे पोहे भिजवताना हे पोहे आपण नेहमीचेच घेतलेत. आपण जे कांदे पोहेला वापरतो पोहे तेच पोहे वापरलेले आहेत, जाडे पोहे. आता हे मिश्रण आपण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता इथे गॅसवर मी मोठा कुकर ठेवला आहे. मोठं पातेलं असेल तर मोठं पातेलं ठेवून घ्या. तर आकाराच्या मानाने माझ्याकडे कुकर मोठा होता, त्यामुळे मी कुकर घेतला. आणि इथे आता सहा कप मिश्रण झालं आहे, त्यासाठी इथे बारा कप पाणी घालून घेणार आहोत. सहा कपसाठी बारा कप मेजरमेंट बरोबर आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि पाण्याला उकळी आली की आपण जे पोह्यांचं मिश्रण बनवलं आहे ते याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट लागतात हे मिश्रण तयार व्हायला. तर आता इथे उकळी येते, बघू शकताय. तर हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर मग तळाला लागू शकते. तर हे बघा, जसजशी उकळी येईल तसतसं हे पीठ शिजलं जाईल आणि घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय याची कन्सिस्टन्सी. तर अजून आपल्याला हे पीठ थोडंसं शिजवून घ्यावं लागेल. तर मला इथे पीठ शिजवण्यासाठी अठरा ते एकोणीस मिनिट लागलेत. मी आता गॅस बंद केला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स एक चमचा घालून घेऊया किंवा मिरची ओबडधोबड बारीक करूनसुद्धा घालू शकताय. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून एक पाच मिनिट आपण थंड करून घेऊया. मिश्रण थोडं थंड झालं की मग आपण याचे पापड घालून घेऊ. तर मी इथे प्लॅस्टिकची पॉलिथिन अंथरून घेतले, तेल अजिबात लावलेलं नाही आहे. तर आता आपण पळीने व्यवस्थित असे पोह्यांचे पापड हे घालून घेऊया. बघा मस्त होत आहेत, पांढरे शुभ्र, वाटतच नाहीये की आपण हे पोह्यांचे बनवतोय. आणि हे पापड सुकल्यानंतर सुद्धा एकदम ट्रान्सपरंट असे होतात आणि चवीला तर खुसखुशीत आणि कुरकुरीत असे होतात. तरी ते सगळे पापड मी उन्हामध्येच सुकवायला घातलेत. एक दिवसामध्ये हे पापड सुकले जातात. फॅनखाली सुकवत असाल तर दोन दिवस लागतील. तर एक दिवस पूर्ण मी हे पापड सुकवून घेतलेत. दुपारपर्यंत अर्धी बाजू सुकली जाते, दुपारनंतर पलटी मारायची आणि दुसरी बाजू सुकवून घ्यायची. तर अशा पद्धतीने इथे पापड मी सगळे सुकवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला एक पापडसुद्धा दाखवते, बघा किती ट्रान्सपरंट असे झालेत आणि तळायलासुद्धा जास्तसुद्धा वेळ लागणार नाही, लगेचच तळलेसुद्धा जातील. तर चला आपण हे पापड आता तळून बघूया कसे होत आहेत ते सुद्धा समजेल. तर मी इथे गॅसवर कढईमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय आणि बघूच शकताय तुम्ही, एक पापड टाकला की लगेचच तेलावरती फुलून येतो. मस्तच दुपटीने तिपटीने फुलतोय हा पापड. तर हे खुसखुशीत आणि कुरकुरीत पोह्यांचे पापड नक्कीच बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन वाळवण रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा.